एक पालक म्हणून मी पूर्णपणे दुखावलोय, वैतागलोय आणि चिडलोय. 2-4 वर्षांच्या मुलींवर शाळेतील पुरुष सफाई कर्मचाऱ्याने लैंगिक अत्याचार केलेत. शाळा ही मुलांसाठी त्यांच्या स्वतःच्या घराइतकी सुरक्षित जागा असायला हवी. या राक्षसाला कठोरात कठोर शिक्षा झालीच पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या काळात दोषींना जी शिक्षा दिली, चौरंगा शिक्षा, हेच कायदे आपल्याला पुन्हा कृतीत आणण्याची गरज आहे, असं ट्विट केलेलं अभिनेता रितेश देशमुखने. बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणात अक्षय शिंदे याला न्यायालयाने 26 ऑगस्ट पर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे निर्देश दिले. यानंतर बदलापूरमध्ये संतापाची लाट उसळली होती आणि त्याची परिणिती उग्र आंदोलनात झाली होती. याच पार्श्वभूमीवरती बुधवारी सकाळी आरोपी अक्षय शिंदेला कल्याण कोर्टात हजर करण्यात आलेलं. न्यायालयाने अक्षय शिंदे याची रवानगी 26 ऑगस्ट पर्यंत पोलीस कोठडीत केली आहे. अक्षय शिंदे याच्या विरोधात सध्या प्रचंड जनक्षोभ उफाळलाय. त्याला फाशीची शिक्षा देण्याची मागणी होतीये आणि याचमध्ये चर्चेत आलेला आहे रितेश देशमुख याने केलेलं ते ट्विट आणि त्या ट्विटमध्ये केलेला चौरंगा शिक्षेचा उल्लेख. शिवाजी महाराजांच्या काळात लैंगिक अत्याचार, विनयभंग याविषयी कोणती शिक्षा दिली जात होती असे प्रश्न आता इंटरनेटवरती सर्च केले जातात. खरंच चौरंगा शिक्षेची अंमलबजावणी व्हायची का? महाराजांनी रांजेगावच्या पाटलांसोबत नक्की काय केलेलं? त्या अशा शिक्षा आजही अंमलात आणता येऊ शकतात का, असे प्रश्न आता विचारले जात आहेत. याचीच उत्तर पाहूयात या व्हिडिओमधनं. ज्यांनी स्त्रियांचा सामाजिक दर्जा सुधारण्यासाठी आणि उंचावण्यासाठी आयुष्यभर प्रयत्न केले असे अनेक संत, समाज सुधारक महाराष्ट्रात होऊन गेले. परंतु याची सुरुवात 375 वर्षांपूर्वी छत्रपती शिवाजी राजे यांनी केली होती. सहजपणे शिवचरित्रात तुम्ही जर डोकावलं तर काय दिसतं? शिवाजी महाराजांचं स्त्री दाक्षिण्य. राजांनी जे स्त्रीविषयक धोरण आखलं ते अंमलात देखील आणलं. स्त्री म्हणजे आई, बहीण, लेक आणि भवानी याच रूपकांमध्ये शिवरायांनी स्त्रीला पाहिलं होतं. महाराजांनी स्त्रियांना दिलेल्या मानाचे अनेक प्रसंग इतिहासामध्ये प्रसिद्ध आहेत. कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेचा किस्सा तर जगजाहीर आहे. माहूर संस्थानची संस्थानिक रायबागन देशमुख जालन्याच्या लढाईमध्ये ज्यावेळी शिवरायांच्या समोर पराजित अवस्थेमध्ये आली होती त्यावेळी महाराजांनी तिला साडी चोळीचा आहेर करून थेट माहूर संस्थानात रवाना केलं होतं. शिवाजी महाराजांचे नियम कागदोपत्री नव्हते, पण त्याची कठोर अंमलबजावणी व्हायची. अपराधी कुणीही असो, तथ्य आढळलं तर जागेवरच सजा दिली जायची. असंच एक प्रकरण होतं ते त्यांच्या मेहुण्याचं. सखोजी गायकवाड शिवाजी राजांच्या पत्नी सकवारबाई साहेब यांचे ते बंधू होते. राजांचे सख्खे मेहुणे होते. त्यांच्या विरुद्ध तक्रार आली होती. शिवाजी महाराजांनी आपल्या मेहुण्यास हजर होण्यास फरमावलं आणि मल्लाबाई देसाई ज्यांनी ही तक्रार केली होती त्या चकितच झाल्या. तिला विश्वासच बसत नव्हता की केवळ एका महिलेच्या तक्रारीवरनं एक राजा आपल्या सख्ख्या मेहुण्याला जेरबंद करण्याचे फरमान सोडतो? असंच गाजलेलं एक प्रकरण होतं ते जानेवारी 1646 मधलं रांजेगावच्या पाटलाचं. वतनदारी मिळालेले काही सरदार रयतेला वेठीस धरण्याचे प्रकार वारंवार करत होते. पाटलांच्या वतनदारांच्या मनातली मोगलाई उतरायचं नाव घेत नव्हती. एके दिवशी असाच एक प्रकार घडला. पुण्यापासून 30 किलोमीटर अंतरावर असलेल्या खेड शिवापूर पासून 5 किलोमीटर अंतरावर रांजेगाव आहे. याच रांजेगावात त्यावेळी रांजेगावचा पाटील बाबाजी उर्फ भिकाजी गुजर याने एका स्त्रीसोबत बदअम्मल केलेला. बदअम्मल झाला म्हणजे एक महिलेशी गैरवर्तन केलं गेलं असा त्याचा अर्थ होतो. गावच्या पाटलाने बाबाजी भिकाजी गुर्जराने तेव्हा गरीबा घरच्या पोरीवरती बलात्कार केलेला. भिकाजी गुजर याचं नाव आधीपासूनच असल्या गुन्ह्यांसाठी कुप्रसिद्ध होतं. पण गावचा पाटील म्हटल्यावर कोण अडवणार, त्याला कोण शिक्षा करणार, कुंपणच शेत खातं असा हा प्रकार होता. पण हे प्रकरण मासाहेब जिजाऊ यांच्या कानावरती आलं. यावेळी लाल महालात खुद्द मासाहेब जिजाऊ न्याय निवाडा करायला बसल्या होत्या. त्यांना ही बातमी समजताच त्यांच्या रागाचा पारा चढला. ज्या रयतेने एवढे वर्ष अन्याय सहन केला त्या रयतेवर आपल्या आधिपत्याखाली असा अन्याय होतो यावरनं त्या चिडल्या होत्या. छत्रपती शिवाजी महाराजांनी न्याय निवाडा करण्यासाठी तातडीने त्या बाबाजी भिकाजी गुजरला सदरेला बोलावून घेतलं. न्याय निवाडा करण्यासाठी सर्वांसमोर महाराजांनी बाबाजीची चौकशी केली आणि त्या चौकशी अंती त्याचा गुन्हा सिद्ध झाला. या गुन्ह्याला आता महाराज कोणती शिक्षा देणार याचा अंदाज कुणालाही लागत नव्हता. बाबाजीला साधी शिक्षा केल्यास रयतेत उठसूट कोणीही असं दुष्कर्म करत फिरल याची महाराजांना जाण होती. मग महाराजांनी काय केलं? शिवरायांनी कठोर शिक्षा देण्याचं फरमान सोडलं. त्वरित त्या बाबाजी गुर्जराची पाटीलकी जप्त केली. इतकंच नाही तर त्याला या दुष्कर्माबद्दल त्याचे हात पाय कलम केले गेले. सर्वांसमक्ष जिजाऊ आईसाहेबांच्या साक्षीने बाबाजीला जागेवरच चौरंगा करण्याची शिक्षा दिली, म्हणजेच हात पाय कलम करण्याची शिक्षा दिली. याच शिक्षेला चौरंगा करणं असं म्हणतात. काही ठिकाणी असा उल्लेख आहे की हातपाय कलम केल्यानंतर तो माणूस रक्तस्राव होऊन दगावू नये यासाठी त्याच्या जखमा गरम तुपात बुडवल्या जात होत्या आणि त्याबद्दल ठोस संदर्भ असा नाही पण म्हटलं जातं. चौरंगा शिक्षा केल्यानंतर शिक्षा पूर्ण करून त्याच्या पालन पोषणाची व्यवस्था देखील महाराजांनी केली होती. बाबाजी निपुत्रिक असल्यामुळं त्याच्या अपंगावस्थेत त्याचा सांभाळ करायची तयारी त्याच्याच कुळातील सोनजी गुजर यांनी दर्शवली होती. आणि मग 28 जानेवारी 1646च्या पत्रानुसार शिवाजी महाराजांनी त्याची पाटीलकी मान्य केली. पण रांजेगावच्या पाटलाला शिवाजी महाराजांनी हातपाय तोडण्याची शिक्षा केली आणि ती अंमलात आणून सर्व स्त्रियांना अभय दिलं. या घटनेचे संदर्भ 28 जानेवारी 1646च्या शिवरायांची मुद्रा असलेल्या पत्रात आहेत. महाराजांनी केलेल्या त्या चौरंगा शिक्षेचा धाक इतका होता की त्यानंतर अशा स्वरूपाचं कृत्य करण्याची कुणाचीही हिंमत झाली नाही. अशा शिक्षा आजही अंमलात आणता येऊ शकतात का असा प्रश्न सर्वांनाच पडतोय. तुम्हाला काय वाटतं? ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली? या गोष्टीबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि lagav batti YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.